C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Dhangar S T अंमलबजावणी, धनगर एस टी प्रमाणपत्र, धनगर एस टी प्रमाणपत्र, धनगर जमात एकजुटीचा, धनगर जमात एकजुटीचा, आमचा हक्क, आमचा हक्क, आमचा हक्क. येळकोट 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 येळकोट, जय अहिल्या, जय अहिल्या. धनगर एस टी अंमलबजावणी, धनगर एस टी अंमलबजावणी, धनगरांना एस टी प्रमाणपत्र, धनगरांना एस टी प्रमाणपत्र, आमचा हक्क, आमचा हक्क, धनगर जमात एकजुटीचा, धनगर जमात एकजुटीचा, धनगरांना एस टी प्रमाणपत्र, धनगरांना एस टी प्रमाणपत्र, धनगरांना एस टी अंमलबजावणी, धनगरांना एस टी अंमलबजावणी, येळकोट येळकोट.
मग असा जत सारख्या कितीतर भागामध्ये दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातोय, हा नष्ट होईल आणि हा हेच लोक ऊस तोडायला जायची बंद होतील म्हणून असं केलं. आता काही घराणेशाही आणि ज्यांनी आजपर्यंत आपलं आरक्षण रोखून ठेवलंय अशी राजकारणातली पवार फॅमिली असलेल्या लोकांनी उठून उभारून ज्या आपल्या आदिवासी बांधव आहेत, आज त्यांचे पंचवीस आमदार आहेत, त्यांना उठवून बसवलं आणि त्यांना चुकीचं सांगितलं की तुम्हाला जर त्यांना आरक्षण मिळालं तर तुमचं आरक्षण जात आहे. पण आदिवासी बांधवांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, बांधवांनो तुम्ही तुमचं आम्ही एवढं सुद्धा काय घेणार नाही. तुमचं सात टक्के आरक्षण आहे, शिक्षणात आहे, नोकरीत आहे, राजकारणात आहे, जे काय तुमचं आरक्षण असेल सात टक्क्याचं ते तसंच राहू द्या, पण त्यापेक्षा जे आरक्षण ज्यादा आहे ते आमचं आरक्षण आहे, ते आरक्षण आम्हाला द्या. S T A S T B असं करा म्हणून प्रका प्रकाशांना आणि गोपीचंद पडळकरांनी त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं. तशा पद्धतीची अंमलबजावणी करण्याच्या मनस्थितीमध्ये हे सरकार आहे आणि तशा पद्धतीनं व्हावं म्हणून आज आपण राज्यामध्ये रस्ता रोको केलेला आहे. आज बघितलं टीव्हीवर सगळ्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये रस्ता रोको चालू आहे. फार मोठ्या प्रमाणात समाज पेटून उठलेला आहे. असंच यापुढे सुद्धा आपण एकजुटीनं आणि ताकदीनं त्या ठिकाणी उभा राहायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल, ज्या ज्या ठिकाणी कुठं काय होईल त्या ठिकाणी आपण पेटून उठलं गेलं पाहिजे. या पुढे सुद्धा आपल्याला काय अशा काही गोष्टीला सामोरं जायला लागलं तर त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आज परवाच आमदार साहेबांनी राज्यामध्ये एक निवेदन केलं की तेवीस तारखेला आपल्याला रस्ता रोको करायचा आहे. त्या निवेदनाचं पालन करून सबंध राज्यामध्ये समाज पेटून उठला गेला. तसंच आम्ही सुद्धा कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं तसं निवेदन केलं आणि त्यानंतर कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सुद्धा सगळ्या समाज बांधवांनी त्याच पद्धतीनं दाद दिली आणि आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण आला. अशाच पद्धतीने याही पुढे आपण तर या यानंतर राहुल गावडे बोलते, आपलं दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करते.
येळकोट येळकोट. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वत्र सर्व जिल्ह्यामध्ये सर्वत्र रास्ता रोको केलेला आहे. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की आपण जे आपल्या हक्काचं आहे ते मागतोय, आम्ही कुणाच्या वाट्यातलं काही मागायला जात नाही. सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की ओबीसीचं राजकीय आरक्षण हे संपुष्टात आलेलं आहे. जर कोणी म्हणत असेल की आम्ही ते आरक्षण देऊ, हे देऊ, ते देऊ, तर ते इथून पुढे मिळणार नाही. फक्त आपल्या हक्काची लढाई आहे, ते म्हणजे आपलं एसटीचं आरक्षण. ते आरक्षण आपण सर्वांनी मिळवण्यासाठी जी काही धडपड आहे ती केली पाहिजे. मी बघतोय दोन हजार चौदा पासून आपण आंदोलन करतोय, दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आंदोलन केलंय. प्रत्येक सरकार येते, मी देतो तू देतो, असं दोन तीन सरकार झाली. ही काय हनुमानाची खीर आहे काय गावातली की प्रत्येकाने यायचं आणि मी देतो म्हणायचं, तू देतो म्हणायचं? जे काय आमच्या हक्काचं आहे ते सर्वांनी इथं येऊन मिळून आपण हिसकावून घेतलं पाहिजे, तरच आपल्याला ही शासनकर्ती जमात आहे ती आपल्याला भविष्यात विचारात घेणार आहे. आपण मुळात आपण राज्य करते, आपण राजमाता अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांचं रक्त आपल्या धमन्यामध्ये खेळतंय. आपण शासनकर्ती जमात आहे. मात्र काही पिढ्या आपण अशा गुलामगिरीत चाललोय की आपण शासनकर्ते नसून गुलाम आहे असे ह्या पद्धतीने वागत आलोय. मित्रांनो, इथून पुढे जर आपल्याला जर शासनकर्ती जमात म्हणून जर वागायचं असेल, जर आपण सर्वांना न्याय द्यायचा असेल, तर आपण राजकारणामध्ये जाऊन सत्तेचं हे ताट आपण हिसकावून घेतलं पाहिजे, तरच आपल्याला कोणतरी विचारणार आहे. आणि आपण मागतोय एसटीचं आरक्षण. धनगर आणि धनगर एकच आहेत. महाराष्ट्रात फक्त किरकोळ बोटावर मोजणे एवढे फक्त दाखले सापडले, ते सुद्धा म्हणतात की आमचे दाखले हे आम्ही धनगर आहे, सगळे आमचे पै पाहुणे सगळे धनगराचे आहेत. मग धनगर म्हणून हे कोणी घुसवलं, काय केलं, याचा सगळा सोक्षमोक्ष झाला पाहिजे. आता येत्या तोंडावर निवडणूक आहेत विधानसभेच्या, त्या तोंडावरती जर कोणी आपल्याला फक्त तोंडावर फक्त बोळा पुसत असेल की आम्ही देतो म्हणून, तेवढं तेवढ्यावर मान्य होऊन चालणार नाही. जर खंबीरपणे सांगितलं पाहिजे की आम्ही दिलंय तरच आपण त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आणि आपण सर्वजण इथे आला की अशीच एकजूट इथून पुढे सुद्धा आपण ठेवूया. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी सुद्धा ह्या आपल्या उपोषणाला पाठिंबा इथं दर्शवलेला आहे. त्याचं पत्र सुद्धा मी जे आपले आंदोलनकर्ते सुभाष खांडेकर यांच्याकडे मी सपोर्ट करतोय व इथून पुढे सुद्धा आपण सर्व एकजुटीने राहूया.
जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा टक्के इतकी लोकसंख्या असणाऱ्या धनगर समाजाने राज्य शासनाकडे गेल्या तीन चार दशकापासून एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी आग्रही मागणी केलेली आहे. धनगर समाज हा महाराष्ट्रभर विखुरलेला असून हा समाज आज ही भटका समूह म्हणून ओळख राहिलेला आहे. शेळ्या मेंढ्या पालन करणे हा समाजाचा मुख्य व्यवसाय असून हा समाज आर्थिक व सामाजिक असून मागास आहे. धनगर समाजाने मागणी केल्यानुसार एस टी प्रवर्गात आरक्षण मिळवण्याकरता केंद्र शासनाने जे निकष ठरवले आहेत ते सर्व निकष धनगर समाज पूर्ण करीत असून सदर प्रवर्गातून आरक्षण मिळण्याकरता आज सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथे शांततेच्या मार्गाने रस्ता रोको केलेला आहे. तरी राज्य शासनाकडील व केंद्र शासनाकडील धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गात आरक्षणाच्या बाबतीत मागणीला माझा पूर्ण पाठिंबा असून या आरक्षण प्रश्नी मी लोकप्रतिनिधी म्हणून नेहमी धनगर समाजाच्या मागण्याचा शासनाकडे पाठपुरावा करेन अशी ग्वाही देतो. आपला संजय काका पाटील.